नमस्कार. भाजपचे शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक मकरंद पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. शहादा नगरपालिका निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया उत्साहात पार पडली असून एकूण 211 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये अध्यक्षपदासाठी तब्बल 12 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत, तर नगरसेवक पदासाठी 199 नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले आहेत. मोठ्या संख्येने उमेदवार पुढे आल्याने यंदाची निवडणूक त्रिकोणी नव्हे तर बहुपक्षीय लढत होणार असल्याचे चित्र समोर आले आहे. नामनिर्देशन दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी उमेदवार व समर्थकांनी नगरपालिका कार्यालयावर मोठी गर्दी केली होती. विविध पक्षांचे नेते, स्थानिक कार्यकर्ते व नवोदित इच्छुक यांनी उत्साहात अर्ज दाखल केले. विशेषतः अध्यक्षपदासाठी 12 उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याने येत्या काही दिवसात राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल पाहायला मिळण्याची चिन्हे दिसत आहेत. आता अर्जाची छाननी उद्या होणार असून छाननी नगर परिषद प्रशासकीय इमारत येथे होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. अर्ज मागे घेण्याची मुदत आणि अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर प्रचाराला वेग येणार आहे. वाढलेली स्पर्धा, स्थानिक मुद्दे आणि गठबंधनाच्या हालचालीमुळे शहादा नगरपालिका निवडणूक अधिकच रंगतदार होणार असून नागरिकांचे लक्ष याकडे वेधले गेले आहे.